संत ज्ञानेश्वर सभागृहाच्या बाहेर उपस्थित असलेले सर्व वन्यजीव अभ्यासक आणि पक्षीमित्र आपणास सहर्ष आमंत्रित करते की आपण सभागृहात आसनस्थ व्हायचे. मंडळीच्या क्षणाची तुम्हा आम्हा सगळ्यांना उत्सुकता होती. अगदी पक्षी वनात जाऊन टिपण्यासोबतच आणि वन्यजीव हुडकून काढण्यासोबतच तुम्हा सगळ्यांना आज उत्सुकता लागली आहे ती म्हणजेच आजच्या या 38व्या महाराष्ट्र पक्षिमित्र संमेलनाची. आणि अधिक वेळ न करता ज्यांचं अमरावतीवरती, इथल्या वन्यजीवांवरती, इथल्या जंगलावरती आणि तुम्हा सर्व वन्यप्रेमींवरती खरोखर मनापासून प्रेम आहे ते आदरणीय श्रीनिवास रेड्डी सर आपल्यात आवर्जून उपस्थित आहेत. मी वेग संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करते की त्यांनी सन्मानाने मंचावरती घेऊन यावं. आपल्या सर्वांचेच आदरणीय आणि आजच्या या संमेलनाचे उद्घाटक माननीय श्री एम श्रीनिवास रेड्डी सर, प्रधान मुख्य वनसंरक्षक, वन्यजीव, महाराष्ट्र राज्य. टाळ्यांच्या जोरदार गजरात आदरणीय सर, तुमच्या अमरावतीमध्ये तुमचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत.
पाठीमागं आहे सर. सर, सर, सर.
यानंतर वेक्सच्या सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर अंजली देशमुख मॅडम, आपण सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं.
बरं, पाहून घेतो मी. ठीक आहे.
मुख्य वनसंरक्षण मेळघाट मेळघाट व्याघ्र प्रकल्प आदरणीय आदर्श रेड्डी सर, आपण सुद्धा मंचावरती यावं अशी मी आपणास सहर्ष विनंती करते. यानंतर तमाम वन्यजीव प्रेमींना कायम प्रमुख मार्गदर्शन आणि त्यांचा मोलाचा सल्ला असतोय असे आमचे सर्वांचे आदरणीय मिलिंद भाऊ म्हणजेच माननीय श्री मिलिंदजी चिमोटे सर, सन्माननीय माजी महापौर अमरावती. आदरणीय मिलिंद भाऊ, आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. रानावनात फिरणारा माणूस आणि तुम्हा सगळ्यांचा सच्चा मित्र म्हणून ज्यांना त्यांची परिचय सर्वांना आहे ते आमचे डॉक्टर जयंत वडतकर सर, सन्माननीय अध्यक्ष महाराष्ट्र पक्षी मित्र संघटना. आदरणीय सर, आपण सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. ज्यांच्या नावातच वाघ आहे त्यामुळे निश्चितच तमाम वन्यजीवांकरिता ज्यांचं प्रेम असंच कायम आहे ते शाश्वत आहे असे प्राध्यापक डॉक्टर गजानन वाघ सर, कार्याध्यक्ष वेग संस्था, कोषाध्यक्ष वेग संस्था सर, आपण सुद्धा आपलं स्थान प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करावं. या वेक्स अशा या महत्त्वपूर्ण संघटनेचे, या संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत वरेकर सर, आपण सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान भूषवावं अशी मी आपणास विनंती करते. आणि प्राध्यापक डॉक्टर मंजुषा वाट मॅडम, विद्यार्थी प्रिय अशा प्राध्यापिका, सहसचिव वेग संस्था मॅडम, आपण देखील आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी आपणास विनंती करते. शब्दसुमनांच्या या मैफली दीपज्योत लावितो आम्ही, शब्दसुमनांच्या या मैफिली दीपज्योत लावितो आम्ही. आणि संस्कृती प्रिय अमरावती नगरी सर्व मान्यवरांचं, आपणा सर्व पक्षमित्रांचं आणि वन्यजीव अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करीतो आम्ही. उपस्थित सर्व मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमाचे आदरणीय उद्घाटक एम श्रीनिवास रेड्डी सर, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव महाराष्ट्र शासन. आदरणीय सर आणि सर्व मान्यवर मंडळी, आपणास विनंती आहे की आपण आपला सर्वांचेच गुरुवर्य असलेले श्री डॉक्टर सलीम अली आणि मारुती चितमपल्ली यांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि दीपप्रज्वलन करून आजच्या या तिसऱ्या अखिल भारतीय आणि 38व्या महाराष्ट्र पक्षिमित्र संमेलन 2025चं उद्घाटन करावं. मंडळी, टाळ्या अशाच वाजत राहिल्या पाहिजे. दीपज्योती परब्रह्म. आणि 37व्या महाराष्ट्र पक्षिमित्र संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले माननीय डॉक्टर अनिल माळी सर नाशिक हे सुद्धा आपल्या आवर्जून उपस्थित आहे. आदरणीय माळी सर, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर नमोस्तुते दीपज्योतिर नमोस्तुते. मारुती चितमपल्ली म्हणजेच अरण्य ऋषी म्हणून ज्यांचा आपल्याला परिचय आहे ते वने, वन्य प्राणी, वन्यजीव व्यवस्थापन आणि पक्षी जगताविषयी ज्यांना कायम आस्था होती आहे असे ते अरण्य ऋषी यांचाही प्रतिमेचे या ठिकाणी पूजन संपन्न होते. डॉक्टर सलीम अली सर भारतातील आद्य पक्षीशास्त्रज्ञ आणि पर्यावरणवादी म्हणून तुम्हा आम्हा सर्वांनाच त्यांचा परिचय आहे. असे भारतातील पक्ष्यांचा आढळ, त्यांच्या सवयी, पक्ष्यांच्या विविध जाती आणि जातींमधील वैविध्य यांचा बारकाईनं अभ्यास असणारे डॉक्टर सलीम अली सर. या दोनही गुरुवर्यांना आपण नमन करूया, वंदन करूया आणि आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. टाळ्यांच्या जोरदार गजरात अमरावती महानगरपालिकेच्या अभ्यास पूर्ण अशा आयुक्त माननीय सौम्या शर्मा मॅडम यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय आणि आपण आजच्या या उद्घाटन सोहळ्याला म्हणजे या ठिकाणी सुरुवात करूया. सौम्या मॅडम, आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, पंछियों को पिंजरे में कैद करके तो सभी प्यार जता लेते हैं, पंछियों को पिंजरे में कैद करके तो सभी प्यार जता लेते हैं, कोई उड़ता हुआ पंछी आकर आपके कंधे पे बैठ जाए, इसी को तो सच्चा प्यार कहते हैं, इसी को तो सच्चा प्यार कहते हैं. आणि तुम्हा सगळ्यांचं वन्यजीवांबद्दल, जंगलाबद्दल आणि पक्ष्यांविषयीचं अतीव प्रेम हे आम्ही जाणतोय आणि म्हणूनच आज थाटात उद्घाटन सोहळ्याला आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभणार आहे माननीय प्रवीण परदेशी सर. शासनाच्या काही अतिशय महत्त्वपूर्ण कारणामुळे आज सर आपल्या उपस्थित उद्घाटन सोहळ्याला नसणार आहेत, मात्र उद्या दिवसभर प्रवीण परदेशी सर, मुख्य कार्यकारी अधिकारी मित्रा राज्य नियोजन संस्था व मुख्य आर्थिक सल्लागार माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन परदेशी सर आपल्या उद्या दिवसभर उपस्थित राहतील. यानंतर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झालेले आहेत सौम्या शर्मा मॅडम आणि ज्यांच्या शुभ हस्ते आजच्या या संमेलनाचं उद्घाटन झालं. माननीय एम श्रीनिवास रेड्डी सर यांचं स्वागत करण्याची विनंती. डॉक्टर जयंत वडतकर सर, सन्माननीय अध्यक्ष, महाराष्ट्र पक्षिमित्र संघटना. आदरणीय वडतकर सर, आपण आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय उद्घाटक एम श्रीनिवास रेड्डी सर, प्रधान सचिव, मुख्य वनसंरक्षक, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव यांचे या ठिकाणी स्वागत करावं. टाळ्याच्या जोरदार गजरात आपण स्मृतिचिन्ह, रोपटं आणि शॉल श्रीफळ देऊन आदरणीय रेड्डी सर यांचं स्वागत करणार आहोत. यानंतर आपण आठवणींचं सन्मान चिन्ह देऊन आदरणीय रेड्डी सरांचं आणि त्यांचं प्रेम, त्यांचं मार्गदर्शन असंच अमरावतीकरांवरती शाश्वत असावं अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया आणि ही जिवंत रोपटं देऊन सुद्धा आपण सरांना आपली आठवण या ठिकाणी देत आहोत. यानंतर मंचावर आवर्जून उपस्थित असलेल्या अमरावतीचा कायापालट करण्याकरिता आणि चेहरा मोहरा बदलविण्याकरिता कायम कटिबद्ध असणाऱ्या महानगरपालिकेच्या सन्माननीय आयुक्त माननीय सौम्या शर्मा मॅडम यांचं स्वागत करण्याकरिता मी आमच्या मार्गदर्शिका ज्येष्ठ आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अंजली देशमुख मॅडम, अध्यक्ष वेक्स, आपणास विनंती करते की आपण या ठिकाणी सौम्या शर्मा मॅडम यांचं शॉल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रोपटं देऊन स्वागत करावं. मला माहिती आहे तुम्ही सगळे वन्यजीव, आम्ही जेव्हा जंगलात जातो तेव्हा तुमच्या सूचना असतात जरा शांततेने जा, आवाज करू नका, पण आज मात्र तुमच्या टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. माजी संमेलनाध्यक्ष म्हणून ज्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली ते डॉक्टर अनिल माळी सर, नाशिक आपल्यात आवर्जून उपस्थित आहे. मी आमचे विद्यार्थीप्रिय प्राध्यापक डॉक्टर गजानन वाघ सर आपणास या ठिकाणी सहर्ष आमंत्रित करते. कोषाध्यक्ष वेक्स आदरणीय वाघ सर, आपण डॉक्टर अनिल माळी सर यांचं या ठिकाणी स्वागत करावं. मंडळी, यानंतर आपण ज्यांचा सन्मान करणार आहोत त्यांची शारीरिक उंची तर आहे, मात्र राजकीय उंची सुद्धा तेवढीच जोरदार होती आणि आज सामाजिक उंचीने ते आम्हा सगळ्यांच्या मनामनात घर करून आहे. ते आम्हा सर्वांचे आदरणीय माननीय मिलिंद भाऊ चिमोटे यांचा सन्मान करतील डॉक्टर मंजुषा वाट मॅडम, सहसचिव वेक्स. माननीय मिलिंद भाऊ चिमोटे माजी महापौर आणि ते वेक्स संस्थेचे सन्माननीय सल्लागार आहेत आणि आमचे मार्गदर्शक आहेत. माननीय मिलिंद भाऊ चिमोटे यांचा सन्मान करीत आहेत डॉक्टर मंजुषा वाट मॅडम, सहसचिव वेक्स.
यानंतर आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माननीय आदर्श रेड्डी सर यांचं स्वागत डॉक्टर गजानन वाघ सर आपण करावं अशी मी आपणास विनंती करते. मुख्य वन संरक्षक मेळघाट व्याघ्र प्रकल्प श्री आदर्श रेड्डी सर. किरण मोरे यानंतर तयार राहतील. किरणजी मोरे. यानंतर ज्यांच्या नावामध्ये जय आहे त्यामुळे ते जिथे जातील तिथे वन्यजीव अभ्यासकांकरिता काहीतरी विशेष असं यश खेचून आणतील, शासनाकडून सुद्धा काहीतरी मागणी आणि त्याची पूर्णत्वाची मागणी ती खेचून आणतील असे आमचे आदरणीय डॉक्टर जयंत वडतकर सर, सन्मान्य अध्यक्ष महाराष्ट्र पक्षिमित्र संघटना आपल्यात उपस्थित आहे. आदरणीय सरांचं स्वागत करतील श्री किरणजी मोरे. यानंतर श्रीकांतजी भरेकर तयार राहतील. श्रीकांतजी भरेकर. आमच्या सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर अंजली देशमुख मॅडम, अध्यक्ष वेग संस्था अमरावती यांचं स्वागत करतील या संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष श्रीकांतजी भरेकर. मी श्रीकांतजी भरेकर आपणास या ठिकाणी आमंत्रित करते. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अंजली देशमुख मॅडम, अध्यक्ष वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था अमरावती यांचे या ठिकाणी सन्मान स्वागत संपन्न होते. यानंतर डॉक्टर श्रीकांतजी भरेकर, सन्माननीय उपाध्यक्ष वेग संस्था अमरावती यांचं स्वागत करतील मनीषजी ढाकुलकर. मी मनीषजी ढाकुलकर आपणास या ठिकाणी आमंत्रित करते. आपण सन्मान करावा, स्वागत करावं डॉक्टर श्रीकांतजी भरेकर, उपाध्यक्ष वेग संस्था अमरावती यांचं. यानंतर राजमेहर निशाणे या ठिकाणी येतील. सन्मान चिन्ह, शॉल, श्रीफळ आणि आपण रोपटं देऊन मान्यवरांचा सन्मान करीत आहोत. यानंतर विद्यार्थ्यांच्या अतिशय लाडक्या प्राध्यापिका आणि आमच्या आदरणीय प्राध्यापक डॉक्टर मंजुषा वाट मॅडम, सहसचिव वेग संस्था यांचं स्वागत करतील राजमेहर निशाणे. मी राजमेहर निशाणे आपणास विनंती करीत आहे. प्राध्यापक डॉक्टर मंजुषा वाट मॅडम, सहसचिव वेक्स यांचे आपण या ठिकाणी स्वागत करावं. यासोबतच आजच्या कार्यक्रमाला फार आनंद होतोय की पहिलं असं संमेलन आहे ज्याच्यामध्ये सर्व माजी संमेलनाध्यक्ष आवर्जून उपस्थित आहेत. मी त्या सर्व सन्माननीय या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे, यानंतर ज्यांचं उपस्थिती ही लक्षणीय आहे आणि खऱ्या अर्थाने ते आवर्जून ज्येष्ठ आदरणीय आहेत, मात्र सर्व संमेलन यशस्वी करण्यासोबतच आपल्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले मी सर्वप्रथम आमंत्रित करते डॉक्टर दिलीप यात्री सर, ते मंचावरती येतील, संभाजीनगर, यांचा.